नमस्कार सर्वांना, sonali sspecial dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज इथे मी jira raise व डाळ तडका बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर 2 वाटी तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे पाण्यातच भिजवत ठेवायचे आहेत, जेणेकरून आपला भात जो आहे तो छान मोकळा होईल आणि छान फुलून येईल. याच्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी तांदूळ छान भिजवत ठेवायचे आहेत. तर इथे मी दोन वाटी मी ते तांदूळ घेतलेलं होतं. तर एका वाटीसाठी आपल्याला इथे 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. असं 6 वाटे मी इथे टोटल पाणी घेणार आहे. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पोळी खायचा कंटाळा येतो, तर असं काहीतरी हलकं फुलकं बनवलं तर सगळेच आवडीनं खातात. तर याच्यामध्ये मी 6 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ व 1 चमचा तूप टाकून पाणी गरम करून घेतलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये जे आपण तांदूळ जे भिजवत ठेवलेले होते ते देखील याच्यामधलं पूर्ण पाणी निथळून मी तांदूळ या गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत व कुकरच्या फक्त आपल्याला इथे 2 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. आणि इकडे मी डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याला आपण तडका देणार आहोत. तर इथे 2 चमचे तेल टाकून मोहरीला छान तडतडून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा असा थोडासा ओबडधोबड कुटून घेतलेला लसूण देखील फ्राय करून घेतलेला आहे व टोमॅटो फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी हळद टाकून मी शिजवलेलं वरण टाकून घेतलेलं आहे व नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. छान उकळी आली वरणाला की नंतर वरतून आपण लाल तिखटाची फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथे 4 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि 1 चमचा लाल तिखट टाकून या फोडणी दिलेल्या वरणावरती एक तडका मारणार आहोत. म्हणजे जे आपलं डाळ आहे ती अगदी खमंग अशी होईल. आणि इथे आपला भात देखील रेडी झालेला आहे, राईस रेडी झालेला आहे. तर याला देखील आपल्याला तडका द्यायचा आहे. तर थोडासा आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि तुपाचा इथे तडका देणार आहे मी. तर त्यासाठी इथे 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे. बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर याच्यावरती घालायची आहे. तर गरम तूप झाले की त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असे जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर या भातावरती आपण हे तडका टाकून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घेणार आहोत. तर मस्तपैकी आपली इथे डाळही तयार आहे आणि राईसही तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची डाळ तडका व राईस जिरा राईसची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा व त्याचबरोबर sonali sspecial dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा.
आणि भाजी किंवा पोळी किंवा भाकरी खायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही jira raise व डाळ तडका नक्की ट्राय करून बघा. अप्रतिम असा हा डाळ तडका व jira raise तयार होतो. तर इथे सर्व करत आहे मी. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग चवदार रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.